जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही. एसटीचे राज्य शासनात जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही 92 लाख कर्मचारी आमचे एसटीचे, ह्या काही बाकीच्या गाड्या सुरू झालेल्या आहेत, ह्या सर्व प्रायव्हेटच्या गाड्या आहे आणि शासन आमच्यामध्ये एकदम आमचं मनोबल दूर हे करण्यासाठी, आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी, आमच्यामध्ये दबाव आणण्यासाठी गलत प्रकारच्या न्यूज देत आहे की आमच्या गाड्या निघाल्या आहेत, काही कर्मचारी संप सोडून ड्युटीवर हजर झालेले आहेत. ह्या सर्व खूप चुकीच्या बातम्या आहेत. त्यासाठी अफवावरती माझ्या कामगार बंधूंना एवढं सांगू इच्छिते मी की बाकीच्या की त्यांनी अफवावर विश्वास न ठेवता स्वारगेट डेपोमधून तरी एकही गाडी एसटी लालपरी ही धावलेली नाही आहे.
स्पष्ट मागणी पहिल्यापासनं 27 तारखेपासनं आंदोलन चालू आहे. बाहेरच्या डेपोला 250 डेपोमध्ये आज 19 दिवस झालेत. आम्ही आज 9वा दिवस आहे. सगळीकडे आमचं चालू आहे आणि आमची शांततेच्या मार्गाने आणि सनदशीलच्या मार्गाने हे सगळं चाललेलं आहे. आमचं स्पष्ट मत आहे 92,000 कर्मचाऱ्यांचं की आमचं फक्त राज्य शासनात विलीनीकरण करावं, आमची दुसरी कुठलीही मागणी नाही आहे.
आज तुम्ही कशा प्रकारचं आंदोलन करताय त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करतोय फक्त आमच्या जागेवर बसून, बाकी काही नाही आहे. आम्ही काय रस्ता अडवत नाही, कोणाला पब्लिकला त्रास देत नाही आहे किंवा कोणाला आमच्याकडनं त्रास होईल असं कुठलंही कृत्य करत नाही आहे.